हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. काल बघा मी त्या केसनीनं कांदा किसला होता ना त्या चिप्सच्या, त्याचा हो का चिवड्यासाठी उपयोग करायले. हो का आता हे मी तळून घ्यायले चांगला चिवडा कांदा. आता हो का हे पोहे भाजून घेतले चुरमुरे. तुम्ही मुरमुरे म्हणता, चुरमुरे म्हणता, तुमच्याकडे काय म्हणता ते म्हणा. का तर ह्या दिवसात हे सादळलेले असते म्हणून ह्याला चांगलं भाजून घ्यावं लागते अगोदर. नाही भाजून घेतलं आणि तेलामध्ये टाकले तर ही बारीक होते. तर आता ह्याच्यामध्येच डायरेक्ट तेल टाकायचे आपल्याला, हे तेलामध्ये टाकायचे नाही. आता कोथिंबीर आहे, शेंगदाणे आणि हो का हे डाळवे, हे कढीपाला आहे. आणि ह्याच्यामध्ये मीठ, मिरची, थोडी मिरची, काळा मसाला, धने जिरे पावडर आणि हळद टाकायची. ते टाकताना तुम्हाला दाखवते. आता हे कांद्याचं चांगलं तळू द्यायचे कांदे. मी ओल्या कांद्याचाच करते, माझ्याकडे सुकलेल्या कांद्याचा करपट लागतंय म्हणून मी कांदे असे किसणीतून काढते चिप्सच्या आणि हो का तळते. हो का किती छान होईल हो का. आणि ते बारके बारके खूप छान होते तर टोचत नाहीत परत दातामध्ये, चाकूनी लहान मोठे होते. तर हे बघा कांदे चांगले तळून घेतले, ह्याच्यात टाकलेत बरं का. काळपट नाही झाले ते तुम्हाला दिसायले तसे व्हिडिओमध्ये, पण चांगले एकदम कुरकुरीत झाले. ह्याच्यापेक्षा जास्त तळायचं नाही, कडवट लागते. आता ह्यात शेंगदाणे तळायले ह्याच्यामध्ये. हे कच्चे शेंगदाणे तुम्ही भाजून घेतले तर तळू नका, चिवड्याबरोबर मध्ये टाका. मी कच्चे टाकते, आमच्याकडे कच्चे आवडतात. आता ते झालं की ते तळत झाले की त्याच्यामध्ये कढीपाला आणि कोथिंबीर टाकणार आहे. आणि परत नंतर आधी ते तळत आले की त्याच्यामध्ये डाळ टाकणार आहे, कढीपाला कोथिंबीर टाकणार आहे. अगोदर कढीपाला टाकणार आहे, कढीपाल्याला उशीर लागते तळायला. शेंगदाणे थोडे तळत आले की त्याच्यामध्ये टाकणार आहे कढीपाला. अंगावर येते बरं का उरण एखाद्या वेळेस, थोडं बारीक करून भाजायचं, का तर शेंगदाणा साबूत आहे, ते अंगावर यायची भीती वाटते. आता हे तळत आले, थोडे तळायले, थोडी कमी असले तळायला तर कढीपाला टाकणार आहे त्याच्यामध्ये. नाही तर तुम्ही पूर्ण शेंगदाणे तळून बाहेर काढा आणि कढीपाला टाका, तसं पण केलं तर चालतंय. जसं करायचं तसं करा. मी पण पूर्ण शेंगदाणे तळून घेणार आहे कच्चे इथं, आणि परत कढीपालामध्ये टाकणार आहे. कोणतं कोणतं कांद्याचं एखादं मोठं होतं ना, ते मी वेचून काढले आणि ह्याच्यामध्ये तळायले. कांद्याचं पण थोडं राहिलेलं. आता हे शेंगदाणे तळाले तर कढीपाला तळायला, हे कांदे तळाले. आता ह्याच्यामध्ये ना डाळवा टाकला. डाळवा जास्त तळायचा नाही बरं का, का तर त्याचा फक्त ओलसरपणा जावा म्हणून तळायचा आहे आपल्याला. बारीक केलाय मी गॅस. आता कोथिंबीर तळून घेते आणि परत फोडणी देते. आता हे बघा सगळं तळून झाले. हे कोथिंबीर आहे, फुटाणे इथं, दाळे इथं, हे कढीपाला आहे, हे शेंगदाणे, हे कांदा आहे. आता हे बघा हे चवीप्रमाणे मीठ मिरची तुम्हाला लागेल तशी घाला. आता अर्धा किलो पोह्या, अर्धा किलो चुरमुऱ्याचा चिवडा करायला ह्याला 4 चमचे मीठ लागते. हे चमचे मिठाचा चमचा, तुमच्याकडे कमी खात असते तर कमी टाका. ह्याच्यापेक्षा मोठा घेतला तर 3.5 चमचे लागते, हे छोटा चमचा आहे. आता बघा ह्याच्यामध्ये ना तेलामध्ये कोथिंबीर तळली म्हणून तेल असं दिसायला आणि सगळं तळलं गेलं ना आपलं.
आता ह्याच्यामध्ये थोडी मोहरी जास्त टाकायची. चिवड्याला कसं असतंय, तोंड भरून मीठ लागते बरं. आणि हो का आता हे टाकले आणि ह्याच्यामध्ये हो का जिरे टाकले. आता बंद करते मी, बंद करते. ह्याची फोडणी चांगली येते. आता तेल गरम आहे. आता त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य टाकायचं आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचं. तेल थोडं घेतलंय का तर तेल तळलेलं सामान आहे ना, त्याच्याबरोबर ह्याच्यामध्ये तेल सगळं गेले आले म्हणून मी तेल थोडं घेतलंय. लागलं तर आणखीन वरून गरम करून टाकायचं आपल्याला, पण तेल लागत नाही आणखी, तरी थोडं टाकूनच घेते मी. ह्याच्यामध्ये टाकून घेतले थोडं. आता फोडणी आलेली आहे चांगली. आता ह्याच्यामध्ये ना मी हे सगळं साहित्य टाकते. धने पावडर आहे, हळद आहे, काळा मसाला आहे, मिरची आणि मीठ आहे. आता ह्याच्यामध्ये मिक्स करते सगळं. ते नाव आता हे सगळं मिक्स करते ह्याच्यामध्ये आणि हे सगळं ह्याच्यामध्ये टाकते बरं. आता हे साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये ना हे जे फोडणी घेतलं ना आपण ते टाकायचं. हे साहित्य असं मिक्स करायचं सगळं तळून. जास्त तिखट करणार नाही मी. तुम्हाला जास्त तिखट करायचं असलं तर तुम्ही हिरवी मिरची पण अशी का चिरून टाकू शकता. मी चिरली पोह्याला, तो का इथं पोह्याच्या चिवड्याला चिरली, असं चिरून टाका, ठेचून टाका, तुम्हाला जसं टाकायचं तसं टाका. आता बघा हे तेल जे फोडणी घेतलं ना आपण ते गरम गरमच ह्याच्यामध्ये टाकायचं आणि ह्याला हलवून घ्यायचं. आता ह्याच्यात टाकलं ह्याच्यामध्ये एखाद्या वेळेस काळा मसाला टाकलं त्याच्याने चिवड्याचा कलर थोडा बदल दिसेल बरं. माझ्याकडे काळा मसाला आवडते मिरचीपेक्षा, म्हणून मी काळा मसाला टाकला. असा मिक्स करायचा आणि लवकर लवकर मिक्स करायचा. चुरमुऱ्याचा आहे ते काय थोडा उशीर बी झाला तर तेल पिऊन घेत नाही, खाली बसते तेल जाऊन बुडाला, म्हणून असं लवकर लवकर मिक्स करायचं. थोडी घाई करायची मिक्स करताना. आणि जिकडे पांढरे चुरमुरे ते लवकर घ्यायचे आतमध्ये असे. हाताने मिक्स केलं तर चालतंय, पण हे फोडणी गरम आहे ना आणखी, मग फोडणी गार करून हाताने मिक्स करायचं. हाताने पण मिक्स केला तर चांगला मिक्स होतो. हो का, हे अर्धा किलो चुरमुरे होते म्हणून मी पाव किलो शेंगदाणे घेतले. तुम्हाला याच्यात खोबरं टाकू शकता, सुका मेवा टाकू शकता, माझ्याकडे आवडत नाही, शेंगदाणे आणि दाळे आवडते मी म्हणून ते टाकले. आणि आता थोडं गार झाले की ह्याच्यामध्ये थोडी साखर आणि हिंगाष्टक चूर्ण टाकणार आहे. तुमच्याकडे असलं तर टाका, नाही तर नुसती साखर टाका. नुसती साखर टाकली तरी चांगलं होतंय, पण पोहे चिवड्याला तोंड भरून मीठ लागतंय बरं का. तोंड भरून मीठ टाका. मीठ जर कमी झालं तर चिवडा चांगला लागत नाही खाताना. जसं आपण लोणच्याला तोंड भरून मीठ टाकतो ना त्याप्रमाणे चिवड्याला सुद्धा तोंड भरून मीठ टाका. तुमच्याकडे कमी खात असतील तर कमी टाका. हो का, कुठं कुठं पांढरे राहिले का नाही, ते पांढरे राहिलेले आता मिक्स होते तर राहत नाहीत पांढरे, पण खूप घाई घाई हलवून घ्यावं लागतं. हो का, खालच्या बाजूला राहते तर का तर टोपलं मोठं आहे ना हे, आणि खाली खूप खोल आहे, त्याच्यासाठी असं राहते. आता ह्या कढईमध्ये थोडं राहिलेलं आहे तेलाचं ते अंश, ते आता ह्याला पुसून घ्यायचं आपण.
का तर ते वाया घालवायचं नाही, ह्याला चांगलं पुसायचं. आणि असा चिवडा केला तर तेल पण जास्त लागत नाही आणि काहीच लागत नाही बघा. आणि टेस्ट करायचं गरम आहे तोपर्यंत, आणि आपल्याला मीठ कमी लागलं तर आणखी मीठ टाकायचं बरं. गार झाल्यावर त्याला मीठ चिटकत नाही. आता हो का असं टेस्ट करायचं थोडंसं घेऊन, थोडं मीठ कमी झालं, मी आणखीन मीठ टाकणार आहे थोडं. देखो बरं चिमटी भरले कसं. आणि थोडं गार झालं की साखर टाकायची. साखर का टाकायची नाही लवकर, तर साखरेचं पाणी झालं की चिवडा परत सादाळल्यासारखा होते, मऊ होते, म्हणून साखर थोडी उशिरा टाकायची. थोडं हे गार झालं ना की साखर टाकून मिक्स करून डब्यामध्ये भरून ठेवायचा. आणि ह्या दिवसात हवा बंद डब्यामध्ये भरून ठेवायचा. मुंडं तो त्याचं हो का थोडा कमी पडला होता, मी आणखीन एक चमचा मीठ टाकले, बस आणखीन एक चमचा मीठ टाकले. गरम आहे तोपर्यंत तुम्ही टेस्ट करा, टेस्ट करून त्याच्यात मीठ टाका. हिंगाष्टक चूर्ण आणि साखर टाकली का की चांगलं होतंय बरं का. माझं पण हिंगाष्टक चूर्णाची बाटली काय सापडली नाही माझी, माझ्याकडे आहे. मी आता नुसती साखरच टाकणार आहे. तुम्ही लिंबू सत्व पण टाकू शकता बारीक करून, हिंगाष्टक चूर्ण नसलं तर. लिंबू सत्व काय करायचं, लिंबू सत्व बारीक करायचं मिक्सरमध्ये आणि साखरेमध्ये मिक्स करून ते दोन्ही पण मिक्स करून टाकायचे. त्याच्याने पण चिवडा खूप छान लागते. आपली आपली आवड आहे. आणि तुम्हाला काहीच आवडत नसलं तर काही टाकू नका, असा फिक्का चिवडा खा. तुमची आपली आवड आहे कशी पाहिजे तशी. माझ्याकडे साखर टाकलेली आवडते. आता मीठ छान झालं बघा. हे बघा असं हिंगाष्टक चूर्णाची बाटली असते, सापडले आता. लवण भास्कर चूर्ण, हिंगाष्टक चूर्ण, हिंगाष्टक चूर्णाची बाटली असती ती लवण भास्कर चूर्णाची बाटली तुम्हाला मी विसरून दाखवली. हिंगाष्टक चूर्णाची बाटली भेटते बरं बाहेर, ते आणायची आणि ते साखरेमध्ये मिक्स करून चिवड्यामध्ये टाकायचं. चिवडा खूप टेस्टी लागते. सगळ्यात सोपं रामबंधूचा चिवडा मसाला भेटते की ते टाका तुम्ही. माझ्याकडे काहीच आवडत नाही, फक्त साखर आवडते. माझी जरी चुरमुऱ्याच्या चिवड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. छोट्या भुकेसाठी खूप चांगला आहे बरं का. दुपारी छोटी भूक लागली की चहाच्या अगोदर खाऊन माणूस चहा पिते, ह्याच्यावर पाणी पिते म्हणून. पण अर्ध्या किलोला पाव किलो शेंगदाणे टाका बरं का. माझे शेंगदाणे किती छान दिसायले बघा. कमी शेंगदाणे टाकला की चिवडा चांगला लागत नाही, म्हणून मी शेंगदाणे जास्त टाकते. धन्यवाद.